नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण झणझणीत अशी दोडक्याची भाजी बनवूया. तुम्ही जर या पद्धतीने जर भाजी बनवली अशी तर तुम्ही नॉनव्हेज खाणं विसराल. तर तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा. चला तर मी तुम्हाला दाखवते आता काय काय साहित्य लागते ते. हे कारळ घेतलं मी. कारळ आणि खसखस कोरडंच भाजून घ्यायचं आपल्याला. हे बाजारात तुम्हाला कुठेही मिळेल, डी मार्टमध्ये, किराणा दुकानामध्ये कारळ. हे कोरडं कशासाठी भाजायचं, कारण तेल टाकून जर भाजलं तर खूप चिकटते ते चमच्याला किंवा कढईला. त्यासाठी हे कोरडं आधी भाजून घ्यायचं वेगळं. त्यानंतर हे दोन दोडके घेतले मी छान लांब कोवळे ताजे आहे हे. आणि दोन त्याचे पाठीमागचे पुढचे देठं काढून त्याचे दोन तुकडे केले, म्हणजे छोटे छोटे आपल्याला कट करता येते. वरचं साला काढून घेतलं जे रेषा रेषा होते त्याचं, आणि थोडंसं लांब लांब तुकडे करायचे आपल्याला एक एक इंचाचे असे. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी, एक इंचापेक्षाही जास्त आहे. याचप्रमाणे आपण सगळे दोडके छान असे लांब लांब कट करून घेऊया आणि पाण्यामध्ये टाकून ठेवूया. आणि आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर खसखस आणि कारळ आपण पहिलेच भाजून ठेवलं. शेंगादाणे घेतले, खोबरं घेतलं, खोबऱ्याचे काप, तीन हिरवी मिरची, लसूण, थोडासा अद्रक आणि एक छोटा टमाटा, गावरान टमाटा बारीक चिरून घेतला आणि कांदा घेतला. एक दोन कांदे घेतले मी मोठे लांब लांब चिरून. आता आपण हे सगळा मसाला छान भाजून घेऊया. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, शेंगदाणे छान तळून घेतल्यानंतर खोबरं घातलं. खोबरं थोडंसं लालसर झालं की मग मिरची घातली, लसूण, अद्रक सगळं हे छान भाजून घेतलं. छान असं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये आपण हे कांदा परतून घेणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा. थोडंसं तेल जास्तच ठेवायचं. बघू शकता कलर सुंदर आला आता हा. या कलरमध्ये कांदा काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये आपण हे दोडके परतून घेणार आहोत, जे आपण दोडका चिरून ठेवला तो. थोडंसं मीठ टाकून थोडंसं झाकण ठेवायचं अर्धा मिनिट, सारखं खालीवर करत राहायचं. एक दोन मिनिट आपण याला परतून घेऊया. तोपर्यंत आपला मसाला थंड झाला. आता आपण हे मिक्सरमधून वाटण तयार करून घेऊया. तर मसाला घातला मी सगळा, हे कोथिंबीर घातली आणि एक ते दीड चमचा मी हे खसखस आणि कारळ घातलं. थोडंसं आधी बिना पाणी घातल्याचं वाटून घेतलं, त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटण तयार करून घ्यायचं मिक्सरमधून. तुम्हाला दाखवते. चला तर आता कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, थोडंसं तेल गरम झालं, थोडा हिंग घातला अर्धा चमचा. छान मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर आपण दुसरे मसाले घालणार आहोत त्यामध्ये. छान तेल सुटलं बघू शकता, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा मी हे कांदा लसूण मसाला घातला.
टमॅटो चिरलेला घातला. छान परतून घ्यायचं आणि चमच्याच्या सहाय्यानेच छान टमाटेसुद्धा मॅश केल्यासारखं करायचं. बघू शकतात तेलही सुटलं. थोडंसं मीठ घालायचं, कोथिंबीर आणि हा काळा मसाला घातला मी अर्धा चमचा. हा माझा खूप तिखट आहे मसाला. आणि थोडंसं पाणी घालून छान असं पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला छान मसाला. आणि आपण याच्यामध्ये गरम पाणीच घालणार आहोत. आता आपण जे दोडका परतून घेतला होता तो पण घातला. आवश्यकतेनुसार आता गरम पाणी घालूया. तुम्हाला किती दाटसर हवे हवं आहे त्यानुसार. आता मी पाणी पण घातलं, बघू शकता. भातासोबतही छान लागते भाजी किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत. छान आपला दोडक्याची भाजी छान मस्त शिजून निघाली आणि छान तर्रीसुद्धा आली. आणि अर्धवटच झाकण ठेवायचं, कारण अर्धवट झाकण ठेवल्यामुळं तरी जशाला तशीच राहते. पूर्ण जर झाकण ठेवलं तर मग तरी व्यवस्थित राहत नाही. छान बघू शकता कलरही सुंदर आला आणि चवीला तर अप्रतिम. एक कारळ घातलेली ही काळ्या मसाल्याची भाजी आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला अशी भाजी कुठल्याच धाब्यावर मिळणार नाही. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.